श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. पूजा करताना आपल्याही डोळ्यात पाणी येत असेल तर जाणून घ्या त्यामागील रहस्य. काही वेळेला तुम्हाला जाणवलं असेल की पूजा करताना आपल्या डोळ्यात अश्रू येतात. शास्त्रानुसार बघितले की पूजा करताना डोळ्यातून अश्रू येणे, डोळे मिटल्यासारखे वाटणे, झोप येणे, जांभई येणे किंवा शिंक येणे हे एक मोठे रहस्य आहे. आज मी तुम्हाला पूजेच्या वेळी नकळतपणे घडणाऱ्या या गोष्टीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात की पूजा करताना का येतात आपल्या डोळ्यातून अश्रू, का येते जांभई, का वाटते झोप? हेच अश्रू आपली पूजा सफल झाल्याचा संकेत आहे का? शास्त्रामध्ये लिहिले आहे की सच्च्या मनाने व भक्तिभावाने केलेली पूजा सदैव देव स्वीकार करतात, त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. पण जर कोणत्याही व्यक्तीला पूजा करताना जांभई किंवा झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा होतो त्या व्यक्तीच्या मनात अनेक विचार चालू आहेत, पूजेत त्याचे लक्ष नाही, विचारांची गुंतागुंत चालू आहे व मनात शांतता मिळू देत नाही. जर तुम्ही काही संकटात आहात व त्यातून बाहेर पडण्यासाठी देवाची भक्ती करीत आहात तर तुम्हाला जांभई किंवा झोप येऊ शकते. देवाने आपल्याला काही संकेत देणे. शास्त्रात किंवा पुराणात असे सांगितले आहे की जर पूजापाठ करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले की तुम्ही समजले पाहिजे तुम्हास ईश्वरी शक्ती काहीतरी शुभ संकेत देत आहे. जर तुम्ही देवाच्या कोणत्याही रूपात किंवा ध्यानात पूजेत मग्न झाला असाल, देवाला मनोभावे प्रार्थना करीत असाल तर त्याचा अर्थ असा की देवाच्या भक्तीत तुम्ही तल्लीन झाला आहात. तुम्ही केलेली त्याची पूजा सफल झाली आहे, जी तुमच्या खुशीमुळे अश्रूंच्या रूपाने बाहेर येत आहे. कधीही मनापासून केलेली गोष्ट ही नेहमीच यशस्वी होते. पण काही वेळेला असेही बोलले जाते की पूजेच्या वेळेला येणारे डोळ्यातील अश्रू व जांभई याचे एक कारण म्हणजे तुमच्यातील नकारात्मकता असू शकते. जेव्हा केव्हा आपले मन पूजापाठ किंवा धार्मिक ग्रंथ किंवा आरती करण्यामध्ये लागत नाही किंवा शरीराला जडत्व वाटू लागते तेव्हा तुम्ही समजलं पाहिजे नकारात्मक ऊर्जा किंवा शक्ती तुमच्या आसपास नक्की अस्तित्वात आहे व ती तुमच्या मनाची एकाग्रता होऊ देत नाही, तुमचे चित्त विचलित करत आहे. भक्तो, ही माहिती धार्मिक मान्यतेच्या आधारानुसार दिलेली आहे. यामागे कोणताही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. श्री स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि व्हिडिओ कुठून पाहता हेही कमेंटमध्ये सांगा.